नमस्कार, मी अभ्यंग कुवळेकर. अ, रणपती शिवराय तीस तारखेला रिलीज होतो आहे आणि अ, याच्यातली माझी भूमिका थोडीशी खास असली तरीसुद्धा थोडीशी सिक्रेटिव्ह आहे, त्यामुळे त्याच्याविषयी मला फार बोलता येणार नाही आहे. मात्र मी एवढं सांगू शकतो की मी आग्र्यातल्या एका खूप महत्त्वाच्या कॅरेक्टरचा रोल करतो आहे. अ, हे कॅरेक्टर हिंदी भाषिक आहे आणि अर्थात आमच्या दिग्दर्शकांची इन्स्ट्रक्शन असल्यामुळे मी फार त्याच्याविषयी आत्ता बोलू शकणार नाही अनफॉर्च्युनेटली. पण चित्रपट बघितल्यावर मला नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला.
जय शिवराय. मी निखिल राऊत आणि शिवराज अष्टकातल्या या सहाव्या पुष्पात मी किसना हे पात्र साकारतोय. जसं की फर्जंदपासून हे पात्र मी साकारत आलोय आणि माझंही आवडतं हे पात्र आहे, त्यामुळे पुन्हा एकदा किसना तुम्हाला या Ranpati Shivray स्वारी आग्रा चित्रपटाच्या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. अत्यंत भव्य दिव्य असा सिनेमा झालेला आहे. या आधीच्या सगळ्या सिनेमांपेक्षा सुद्धा भव्य दिव्य सिनेमा आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण सिनेमा गणिक त्याची भव्यता वाढतच जातीये आणि ती स्वारी सुद्धा खूप भव्य दिव्य अशी स्वारी या चित्रपटाच्या निमित्ताने आहे, कारण ती आहे आग्र्याची स्वारी. त्यामुळे महाराजांबरोबर त्यांच्या अत्यंत जवळचे असे एकनिष्ठ असे सगळे सरदार आणि विश्वासू साथीदार त्यांच्यासोबत आग्र्याला त्यांच्याबरोबर गेले होते. त्यापैकी आम्ही काही आहोत. किसना हे प्रातिनिधिक स्वरूप आहे. गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक त्यांचा हा साथीदार आहे आणि माझ्याबरोबर हे आणखीन साथीदार पण आहेत, बाजी जेधे आणि कवींद्र बाबा परमानंद. त्यामुळे या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्या. शिवराज अष्टकाची सगळे वाट पाहत आहेत. अत्यंत महत्त्वाचा असा हे सहावं पुष्प आहे शिवराज अष्टकातलं, त्यामुळे जरूर पहा. Ranpati Shivray स्वारी आग्रा तीस जानेवारीला येतोय.
जय शिवराय. मी बिपिन सुर्वे. मी फतेशिकसपासून एक ठरलेलं पात्र मी साकारत आलोय, बाजी सर्जेराव जेधे. मग ते सुभेदारमध्ये सुद्धा साकारलं, आता अभंग तुकाराममध्ये साकारायला मला ते माझ्या भा म्हणजे माझं भाग्य होतं ते. आणि या सर्वांसोबत काम करताना खूप गोष्टी शिकायला मिळतात. दिग्पाल दादाकडूनही इतिहास कळतो आणि अभिनयाचा अभ्यास कसा करावा या सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. खरं तर आग्रा स्वारी हा खरं म्हणजे दोन वर्ष रख म्हणजे रखडलेला हा नाही म्हणू शकत, पण दोन वर्षापासून त्याची जोरदार तयारी चालू होती, प्रतीक्षित होता हा प्रतीक्षित होता आणि जोरदार तयारीने आता तो तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. भव्य दिव्य, जसं सांगितलं आता निखिल निखिलने की भव्य दिव्य असणार आहे हा सिनेमा आणि तुम्हाला म अ, शंभू महाराजांवर महाराजांचे झालेले संस्कार आणि अ, जिजाऊंचे महाराजांवर झालेले संस्कार आणि अ, महाराजांनी किती मोठ्या संकटात सुद्धा किती शांत पद्धतीने अ, ते सगळं नियोजन आयोजन केलं, हे सगळं आपल्याला बघायला भेटणार आहे आ, रणपती शिवराय आग्रा स्वारी या सिनेमात तीस जानेवारीला. तुम्ही सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार आपल्या जवळच्या चित्रपटगृहातच जाऊन हा सिनेमा बघायचा आणि आपल्या प्रतिक्रिया आ, आम्हाला सगळ्यांना टॅग करून सोशल मीडियावरती अ, नक्की सगळ्यांना कळवा. धन्यवाद.
जय शिवराय. मी सचिन देशपांडे. अ, जसं सगळ्यांनी सांगितलं, हे शिवराज अष्टकातलं सहावं पुष्प आहे आणि अ, आत्तापर्यंत जे अ, चित सहा चित्रपट झाले त्यात चार चित्रपटात मला भूमिका करायचं भाग्य लाभलं आणि अ, माझं भाग्य असं की मी विविध भूमिका प्रत्येक सिनेमात केल्या, त्यामुळे याही अ, सिनेमातली, या चित्रपटातली माझी भूमिका वेगळी आहे मागच्या वेळेपेक्षा. कवींद्र परमानंद असं पात्र मी करतो आहे. अ, शिवभारत हे अ, काव्य म्हणजे महाराजांचं चरित्र ज्यांनी महाराजांसोबत राहून अ, लिहिलं ते कवींद्र परमानंद. आणि ही भूमिका करताना मला खरंच खूप आनंद झाला, कारण अ, महाराजां अ, महाराज स्वतः आणि त्यांचे जे काही सरदार, लढणारे सरदार होते, यांच्याबद्दल आपण इतिहासात अनेकदा वाचून अ, वाचलं आहे, पण तो इतिहास ज्यांनी फर्स्ट हँड लिहिला त्या कवींद्र परमानंद यांच्याबद्दल अ, फारशी माहिती अ, नसते कोणालाच. त्यामुळे हे पात्र करणं हे माझ्यासाठी एक जरा अ, तसं पाहिलं तर अ, थोडी मोकळीक पण होती, कारण याचं कुठेही चर्चा नसल्यामुळे, काही नसल्यामुळे मी माझ्या पद्धतीने काही इनपुट्स देऊ शकलो आणि दिग्पालचा गायडन्स होताच, प्रश्नच नाही. आणि अ, मा- या चित्रपटामध्ये दोन छोटे छोटे सीन इतके सुंदर आहेत जे अ, छत्रपती आणि अ, कवींद्र परमानंद यांच्यामध्ये झालेले आहेत. तर अ, हा सीन किंवा असा असं काही घडू शकतं अ, असं आपण महाराजांच्या बाबतीत फार इमॅजिन करत नाही, कारण आपल्यासाठी ते एक दैवत आहे, आपल्यासाठी तो एक महापुरुष आहे. पण याच्या व्यतिरिक्त तो एक मनुष्य आहे, तो एक बाप आहे, तो एक मुलगा आहे आणि ते त्या त्या एक मुलगा म्हणून, एक बाप म्हणून, एक माणूस म्हणून त्यांना काय वाटू शकतं याचं एक सुंदर चित्रीकरण दिग्पालनी केलेलं आहे. तर माझं भाग्य मी समजतो की त्या सीनमध्ये मला त्यांच्यासोबत राहता आलं, अं, महाराजांसोबत, म्हणजे महाराज आणि कवींद्र असा तो सीन आहे. आणि अं, फार सुंदर अं, चित्रपट झाला, जसं निखिलने सांगितलं, भव्य दिव्य झालेला आहे. आणि म्हणतात ना की अं, वाट पाहिल्यानंतर खूपच चांगलं काहीतरी तुमच्या हाती लागतं, तसं तुमचं सगळ्यांचं होणार आहे. आणि जसं अं, रणपती शिवराय स्वारी आग्रा या चित्रपटाच्या नावातच स्वारी आग्रा असल्यामुळे तुम्हाला याचं वेगळेपण नक्की लक्षात येईल, कारण आतापर्यंत आपण आग्र्याहून सुटका असं सतत ऐकत आलेलो आहे. पण आम्ही म्हणतो आहे स्वारी आग्रा. तर का म्हणतो आहोत आणि त्याच्या मागचं कारण काय आहे, त्याच्या मागे काय गोष्टी घडल्या, त्याचं सगळं राजकारण, तेव्हाचं त्या काळाचं सगळं राजकारण काय काय घडत होतं आणि कुठल्या कुठल्या पद्धतीने महाराजांनी कोणाकोणाची मदत घेऊन काय काय करून तिथे तिथून ते निघाले, तिथून बाहेर पडले, यशस्वीरित्या परत आले, याचं चित्रीकरण आम्ही या सिनेमात केलेलं आहे. आणि महाराजांचं जसं दिग्पाल म्हणतो की आम्ही महाराजांचे जे काही गुण आहेत त्याच्यातलं थोडं थोडं आम्ही पण शिकतो आणि अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो, तसं आम्ही या चित्रपटाच्या बाबतीत केलेलं आहे. आम्ही आधी सांगितलं होतं की एकोणीस फेब्रुवारीला येणार बरं का, पण आम्ही येतोय तीस जानेवारीला. त्यामुळे गनिमी कावा यशस्वी करून तुम्ही दाखवायचा आहे तुमच्या मुलांना. यावेळेस परीक्षा वगैरे काही नसणार आहे, युनिट टेस्ट झालेले असणार, कारण माझाही मुलगा आहे, मला माहिती आहे.
शिवजयंती
हां, तर त्यामुळे कोणाचं काही नसणार आहे. त्यामुळे आपापल्या मुलांना घेऊन कृपा करून हा चित्रपट चित्रपटगृहात येऊन बघा. आणि मी आम्ही सगळे तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही खूप काही घेऊन झालात.
मुळात माझ्यावर एक ऑलरेडी जबाबदारी दिलेलीच आहे. बाजी सर्जेराव जेधे सातत्याने त्याचं एक पात्र आहे, पण अभिजित आम्हाला असं म्हणजे हा सगळ्यांसाठी सरप्राईज होता. आणि मुळात आम्ही जसं म्हणतो की रायगडावरून ते आम्हाला एक आदेश, दादाला आशीर्वाद तो मिळालेला आहे.
आशीर्वाद.
आणि खरंच खूप जेन्युअनली त्यांनी खूप मेहनत घेऊन आम्ही सातत्याने एकत्र आहोत. तर त्या डे वन पासून अभिजितने जे काही डेडिकेशन घेतलंय, त्याच्यासाठी जी काही मेहनत घेतली, मग प्रत्येक गोष्टीमध्ये, शरीर यष्टीमध्ये, या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही एकत्र होतो. आणि खूप छान पद्धतीने त्यांनी बऱ्याच गोष्टींचा त्याग करून मी म्हणेन की या भूमिकेला त्याने न्याय द्यायचा चांगला म्हणजे अतोनात प्रयत्न केलेला आहे. आणि हे महाराज नक्कीच सगळ्यांना आवडतील. माझ्यावर तर आशीर्वाद आहे आणि मी त्यांच्यासोबत आहेच. त्याच्यामुळे लोकांचा जरी समज झाला तरी मी भाग्यवानच समजतो की लोकांनी मला त्या दृष्टिकोनातून बघितलं.
प्रातिनिधिक स्वरूप आहे. असे अनेक महाराजांच्या सोबत, बहिर्जींच्या सोबत या स्वराज्याच्या कार्यात स्वतःला वाहून घेतलं होतं. त्यामुळे हा किसना साकारताना प्रत्येक पहिल्या चित्रपटापासून ते आता या चित्रपटापर्यंत खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. खूप नाविन्य पूर्ण असं हे पात्र साकारायला मिळालं. पात्र जरी ते असलं तरी सुद्धा वेगवेगळ्या लुकमध्ये, वेगवेगळ्या पेहरावात तुम्हाला हे पात्र पाहायला मिळतं. या या सिनेमातलं नाविन्य असं की हा गाताना दिसेल, नाचताना दिसेल, ठेका धरताना दिसेल नायकांबरोबर. त्यामुळे फाईट तर आहेच, सगळे मराठी सरदार आहेत, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि हे मावळे या सगळ्या हे सगळे स्वराज्य योद्धे आहेत. त्यामुळे त्यांनी जर फाईट नाही केली तर चित्रपटात मजा काय येईल. त्यामुळे साहस दृश्य खूप आहे. आमच्या वाटेला जी काही आली ती आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे साकारण्याचा प्रयत्न केला, पण खूप आवडेल हा सिनेमा प्रेक्षकांना, कारण वेगळ्या पद्धतीने तो प्रेक्षकांसमोर मांडण्याचा प्रयत्न आमच्या दिग्दर्शकांनी केला, तो तुम्ही जरूर पहा.
आणि पहिल्या चित्रपटात प्रसाद ओक सर होते आणि तुमचा लुक थोडासा प्रसाद ओक यांच्यासारखा दिसतो, तुम्ही काय सांगाल?
अरे, गुप्तहेर खात्याचं हेच तर वैशिष्ट्य आहे. आज बहिर्जी इथे आहेत आणि बहिर्जी तिथे सुद्धा आहेत, इथे सुद्धा आहेत आणि इथे सुद्धा आहेत. हे डिस्गाईज करण्याकरता कदाचित आमच्या दिग्दर्शकांनी हे साम्य असलेले दोन कलाकार पहिल्या चित्रपटात घेतले. अर्थात त्याच्याबरोबर प्रसादाबरोबर काम करताना मजा आली. आणि आता पुन्हा एकदा बहिर्जींच्या भूमिकेत पाहायला मिळेल, त्यामुळे त्याच्याबरोबर सुद्धा मला बहिर्जींबरोबर ह्या काम करताना खूप मजा आली.
खूप खूप धन्यवाद.
तीस जानेवारीला चित्रपट सिनेमा बघा. पण त्याआधी मला एकच सांगायला आवडेल की एवढं मी यांचं ऐकल्यानंतर मी मराठ्यांच्या बाजूने नाही, मी आग्र्याच्या बाजूने आणि माझं हिंदी आणि उर्दू भाषिक कॅरेक्टर एवढं मात्र मी नक्की सांगू शकतो. पण अशा प्रकारचं आग्रा, अशा प्रकारचा भव्य दिव्य सिनेमा आपण मराठीत पाहिलेला नाही. त्यामुळे मला अगदी खात्री आहे की तुम्हाला तो प्रचंड आवडणार आहे आणि त्याच्या पाठीमागे मेहनत खूप होती, कारण खूप छोट्या छोट्या गोष्टींचा रिसर्च करावा लागतो. आणि कलाकार म्हणून माझ्यासाठी मी केलेली ही पहिली ऐतिहासिक फिल्म आहे. याआधी मी कधीच ऐतिहासिक फिल्म केलेली नाही. त्यामुळे सेटवरती आल्यानंतर छोट्या छोट्या गोष्टींचं लक्ष ठेवणं, भाषा काय आहे, बॉडी लँग्वेज कशी आहे, हे सगळं लक्षात ठेवणं, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की आमच्या दिग्दर्शकाचा खूप मोठा हात आहे आणि कोणीही त्याला कुठल्याही प्रकारे चॅलेंजेस करू शकत नाही एवढा त्याचा अभ्यास सिनेमाबद्दल आणि महाराजांबद्दल. सो हा सिनेमा थिएटरमध्ये तीस तारखेला नक्की बघा, तुम्हाला तो डेफिनेटली आवडेल. रणपती शिवराय
स्वारी आग्रा.
तीस जानेवारी. जय शिवराय.
जय श्री.
जय शिवराय. जय शिवराय.